वसंतराव, काळा मारुती संघ कोणा संघ लागणार? साहेबराव, 1000 द्या. बरोबर, एक मिनिट. 500 कॅच वाल्याला देऊन टाका. हा, 1000. आणि साहेबरावचे 1000 नाही का? बरं बरं, ठीक आहे, जाऊ दे. दिलेत का? बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. दिले साहेबराव सुद्धा. वा, आले आले आले, ठीक आहे, धन्यवाद. दोन्ही मान्यवरांचं या ठिकाणी व्यासपीठाच्या वतीनं, यात्रा कमिटीच्या वतीनं, गावकऱ्याच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. हा, 500 रुपयाचे पारितोषिक आले. नक्की महेश जोशीकर. पहिली कॅच झाली सर, घेऊन जा. सरपंचाकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. घेऊन जा, घेऊन जा. धारासूर, धारासूरवाल्यानं पहिली कॅच केली सरपंच अण्णासाहेब केडे यांच्याकडून. संभाजीनगर उदगीर, ज्ञानवर्धन परभणी, दोन्ही संघांना तयार राहायचंय. उदगीर आणि परभणी, ज्ञानवर्धन परभणी, दोन्ही संघांना तयार राहायचंय. हा.
1 पॉइंट शंभूराजे परभणी.
आमचे मित्र आणि ग्रामपंचायतचे सहकारी आणि उत्कृष्ट असे व्यापारी प्रमोद राठोड यांना विनंती आहे, स्टेजवर यायचं तुम्ही. ग्रामपंचायतचे सदस्य आहे तुम्ही, सन्माननीय आहे तुम्ही, इकडे या. प्रमोद राठोड कुठे दिसले का? हातवर करा, हातवर करा. हा, या इकडे, या इकडे, वर या स्टेजवर. आमचे सहकारी आहेत प्रमोद राठोड यांना विनंती आहे, स्टेजवर या. आणि या ठिकाणी आता ते लास्ट राहायचे बाबा, लास्ट आम्ही काय करणार? काय करू नका, तुम्हाला बक्षीस आहे. हा हा, नाही खेळलं त्याला बक्षीस आहे हो. चाटूरच्या यात्रा कमिटीने सगळी व्यवस्था करून ठेवली आहे संघाची. काय भरायचं नाही, खेळ दाखवा फक्त. वा रे वा धारासूर, अरे वा, 101 रुपयाचं पारितोषिक कोणला? बरं बरं, अण्णा नका बरोबर 101 रुपयाचं पारितोषिक, बाहेर 1 रुपयाचं पारितोषिक. आणि उत्कृष्ट सर्व सामन्यातून जे चढाई करेल त्याच्यासाठी विठ्ठलराव सातपुते यांच्याकडून 5001 रुपयाचं पारितोषिक आहे मित्र. फायनल सामन्यामध्ये बघायला मिळेल कोणाला जाईल तो बक्षीस. चला, हो, चहा पिऊ नका. पुढचा सामना सांगा शंकरराव. संभाजीनगर उदगीर, ज्ञानवर्धन परभणी, दोन्ही संघाला तयार राहायचंय. उदगीर आणि परभणी दोन्ही संघाला तयार राहायचंय. उत्कृष्ट चढाई या ठिकाणी धारासूर संघाची. 3 मिनिट शेवटचे, बघूया. थोडं हो, बर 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 बर, वा रे वा, थोडं हा हा, प्रमोद राठोड दिले का पैसे? वा रे वा, धन्यवाद आमच्या शब्दाला मान दिल्याबद्दल. ग्रामपंचायत सदस्य प्रमोदभाई राठोड यांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन यात्रा कमिटीच्या वतीनं.
पॉइंट शंभूराजे.
परभणी 1.
थर्ड रेड, थर्ड रेड बघा, पॉईंट नाही घेतला की राईट आउट. वा रे वा, काय नियम सरपंच आमच्या बी. वा रे वा, यावाच लागेल. आहा, 17 नंबरचा खेळाडू बघा, उचला. आहा, उत्कृष्ट असा हा बोनस घेऊन गेलो. धारासूरनं बोनस खाल्लं. उदगीर, उदगीर, उदगीरचा संघ तयार राहा. संभाजीनगर, उदगीर, दोन्ही संघांना तयार राहायचंय. ज्ञानवर्धन परभणी, तुमच्याकडे फक्त 2 मिनिट आहेत बघा. सामना संपल्या संपल्या दोन्ही संघांना हजर राहायचंय. आता शेवटच्या घडीला बाद होऊन बसतात एखादा संघ. अंतिम सामन्याचा आनंद स्वरूपाचा.
चाटोरी.
धारासूरचा संघ अंकुताजी.
मॅच आहे.
बघा, दोनदा बारा, बाप रे. अरे वा.
हा.
एकच पॉईंट मिळाला.
हा हा.
नंबर 1 आहे, नंबर 1 पॉईंट. अरे वा. आणि अंकुशदाजी कदम यांच्या गावचे लोक धारासूर आणि सातारचे सरपंच अण्णासाहेब पेढे यांच्या सासरवाडीचे. वा रे वा, दोन्ही दाजी. हा, सरपंच सासरवाडीचे आणि दाजीच्या गावचे बक्षीस नक्कीच त्यांची वाटायला वा, 100%. अरे वा, उत्कृष्ट. अरे वा, काय धारासूरचा खेळाडू आहे हा. वा रे वा. आमच्या चाटोनगरचं भूषण घोडके कबड्डी खेळाडू अंतेश खास खेळ करून दाखवल्याबद्दल धन्यवाद.
1 पॉईंट शंभूराजे परभणी.
अंतेश घोडकेला 200 रुपयाचं बक्षीस आलं, घेऊन जा. घोडके, घेऊन जा, घेऊन जा, 200 रुपयाचं बक्षीस आलं. बालराव साहेबांकडून 200 रुपयाचं पारितोषिक अंतेश. काय बघा, अरे वा, काय जीव आहे तुमच्याकडे. अरे वा, काय धारासूरचा संघ राजी.
पॉईंट धारासूर.
वा रे वा. हा, तुमच्याकडे उत्तर उद्या उद्या. हा, टेन्शन घेऊ नका बरं साहेब. नाही ना, राहू द्या हो. राहू द्या, राहू द्या. हा हा, चला, आंध्र कॉमेंट्री मारुती भाऊ करतील. सामन्यामध्ये काय बोर आले का? हा.
हा, 10 नंबरचा प्लेअर आलेला आहे बघा धारासूर. बाबा बाबा बाबा, बघा याला धरा बा. तिकडे धारासूर हारलोच बघा याला धरल्यावर. वा, पॉईंट गेला की हो.
पॉईंट धारासूर.
कराले. वा वा, दाजीच्या नावाने टाळ्या वाजवा जरा. 500 रुपये दाजीने दिले, 500 रुपये. <laughs> हा? धारासूरच्या संघाला आमच्या येथील दाजी अंकुश दाजी यांच्यातर्फे 500 रुपयाचे पारितोषिक आलंय. टाळ्या वाजवा, फुकटच्या टाळ्या वाजवा की प्रेक्षक लोकांना पैसे नाही तर नाही.
वा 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 वा, शाबास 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 शाबास. धरलं बघा धारासूरवाल्याला. 500 रुपये दिले नंतर धरलं की दाजी तुमचे 500 काय पत्थर खाली की काय? हा हा, काय एखादं एखादं पण किती मार्क गेले, चांगला प्लेअर गेला ना बाई. हा. आणि आलेल्या प्रेक्षक लोकांचं कबड्डी असोसिएशनच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. आपण खूप वेळेतला वेळ काढून देऊन चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिल्याबद्दल यात्रा कमिटीच्या वतीनं आलेल्या सर्व क्रीडा रसिक बांधवाचं हार्दिक अभिनंदन. आपण आला, शाबास बाबा बाबा बाबा.
पॉइंट धारासूर.
श्रीमूर्ती साऊंड सर्व्हिसचं पण आभार, चांगल्या प्रकारे उत्तम व्यवस्था दिल्याबद्दल आणि यात्रा कमिटीला सहकार्य केल्याबद्दल त्यांचं पण हार्दिक अभिनंदन. आणि बडवास मधलाच लाईट लागला नाही याची दक्षता घ्यायची आहे. लागले नाही हो. वा.
1 पॉइंट धारासूर.
गोडके.
1 + 2 3 पॉइंट धारासूर.
साहेबराव नका दिलं का? आता काय काम करायला बाप्पा त्याला एवढं बस्ती द्यायला तुम्ही? साहेबराव नका ते यात्रा कमिटीचे उपाध्यक्ष उत्कृष्ट काम केल्याबद्दल त्यांना 101 रुपये पारितोषिक देण्यात येत आहे. साहेबराव नका ते स्वीकार करा. हा, वाजवा टाळ्या. हा, साहेबावर जीव दिसायला बाबा वस्ताचा. त्यांचं गिराईक आहे काय की तेवढा जीव आहे तेव्हा. वा, दाजीचं जोरात पॉइंट दिसायलाय. हा, दाजीचे धारासूरची संघ हा दाजीचा आहे. अभिमान आहे, गावची शान आहे. आहा, बाला दाजीचं नाव घेतल्या घेतल्या कॅच केली तू. दाजी तुम्हाला आता लाख लाख शुभेच्छा बा. वस्ताद खाली बसा. पण दाजी तुमचं हुकाले राहिले चाटूरचं, गुण झाले धारासूरचं, बरोबर नाहीये तुमचं.
धारासूर संघाचं करावं तेवढं कौतुक. खूप सुंदर चढाई आणि उत्कृष्ट अशा पकड धारासूर संघाने केलेले आहेत.
धारासूर.
ते दाजीच्या योगाने धरायले की काय की दाजीला उठवावं लागत आहे. शाबास शाबास रे वाद. लहान वयामध्ये इतक्या माणसाला गुंगवालाच म्हणजे कमालच आहे भाऊ, तुम्ही बी रे कमालच आहे. वाजवा टाळ्या खेळाडू बद्दल जरा. वा, उत्तम उत्तम. या 10 नंबरला धरलं की बघा धारासूर संघाचं काहीच खरं नाही बघा. हा धरा बघा, 10 नंबरला धरा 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 धरा. शाबास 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 शाबास.
1 पॉईंट धारासूर.
वा रे वा. वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हा चला चल बाबा आता. शाबास शाबास शाबास. वा, खूप प्रयत्न पण काही यश येईना झाले भाऊ. वा, 10 नंबर बाबा आता सुपर टॅकल आहे 10 नंबरला. 10 नंबरला सुपर टॅकल आहे बघा. 10 नंबरला धरतेत बघा तुम्ही, धरतेत बघा तुम्ही, धरतेत. Super tackle, super tackle, super tackle, 2 point. वा, धन्यवाद. थोडं असं दाखल असलं तर काहीतरी होत होत खालीवरी. बघा, वा, बोनस घेण्याचा प्रयत्न. वा.
संभाजीनगर उदगीर आणि ज्ञानवर्धन परभणी दोन्ही संघांना ताबडतोब हजर राहायचे बघा. ही त्यांना दुसरी पुकार आहे. संभाजीनगर उदगीर आणि ज्ञानवर्धन परभणी.
One point Dharasur. One point Dharasur. One plus two, 3 point. Bonus Parbhani, 3 point Dharasur.
करावं तेवढं पंचाचं कौतुक. उत्तम प्रकाराचा, कसल्याच प्रकारचा वाद न होऊ देता पंचांना योग्य निर्णय दिल्याबद्दल कमिटीच्या वतीने पंचांचं हार्दिक अभिनंदन. असंच येत जा, आम्हाला सेवा देत जा आणि काय पाहिजे ते आमच्याकडनं चहा पाणी घेत जा, मात्र येत जा.
किसुदा जर कुठं असतील तर त्यांनी मैदानावर यायचे.
मारतीच असेल ते.
किसुदा. संभाजीनगर उदगीर आणि ज्ञानवर्धनी परभणी या दोन्ही संघांनी हा सामना संपल्यानंतर 1 मिनिटाच्या आत मैदानात यायचे. यानंतरच्या संघाने तयार राहायचंय.
24 धाराशिव, 7. Single point Dharasur.
45 Dharasur, 7 Parbhani. शेवटचे 5 मिनिटं.
चला, शेवटचे 5 मिनिट राहिलेले आहेत. हरलेल्या संघासाठी जमा झालेले पैसे आपल्याकडं आता.
परभणी.
या दोन्ही सामन्या, या सामन्यामधला जो हरलेला संघ आहे, त्या सामन्याच्या संघनायकानं मॅच संपल्याच्या नंतर यात्रा कमिटीला भेटायचे.
4 मिनिट.
आमचे भागवतराव क्रीडे किंवा स्टेजकडे यायचे.
Sandeep sir, captain. 1 point Parbhani.
Last 3 minute. तेच काम राहते.
या ठिकाणी पालम पंचायत समितीचे माजी उपसभापती, चाटोरीचे सरपंच माननीय अण्णासाहेबजी किरडे पाटील या ठिकाणी मॅच बघण्यासाठी उपस्थित आहेत.
1 पॉइंट
त्याचबरोबर राठोड सर हे सुद्धा या ठिकाणी मॅच पाहण्यासाठी उपस्थित आहेत. आता थोड्या वेळामध्ये रोकडे दादाचं सुद्धा या ठिकाणी आगमन होत आहे. कबड्डीचे जे की आपण कबड्डीचे या ठिकाणी आपल्या मैदानावर आपला वेळातला वेळ देऊन महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे कोषाध्यक्ष श्री मंगलजी पांडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या मैदानावरती उपस्थित झालेले आहेत. सर्व गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
1 पॉइंट धारासूर.
ते म्हणले हो, विचार.
या ठिकाणी आता रोकडे दादा उपस्थित झालेले आहेत. रोकडे दादांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या स्पर्धेचे मानकरी, मानकरी म्हणजे प्रथम पारितोषिक देणारे आणि या कबड्डी स्पर्धेचे मानकरी, ज्यांनी की प्रथम बक्षीस आपल्या चाटूरला दिलेले आहे आणि मागच्या जवळपास बऱ्याच वर्षापासून त्यांचं प्रथम बक्षीस असतं. या ठिकाणी त्यांनी 41,000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. तरी रोकडे दादांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. परभणी जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय गणेशरावजी रोकडे दादा या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांच्या सोबत आलेल्या सर्व पाहुण्यांचं सुद्धा यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
1 पॉइंट परभणी.